मकरंद भाऊ, तर तुम्ही डुंबरवाडीच्या टोल नाक्यावर आलात, तिथं नेमकं काय ठरलं आणि टोल चालकांनी तुम्हाला काय शब्द दिलाय?
त्यांनी आता त्यांना सांगितलं होतं, स्थानिक जे लोक आहेत आपले स्थानिक रहिवासी, त्यांना पूर्वीप्रमाणे आधार कार्डनी सोडत होते, तशा पद्धतीने तुम्ही चालू ठेवा, अन्यथा हा टोल नाका आम्ही ठेवणार नाही, हा आम्ही फोडून टाकू, हा इथून रस्त्यावरूनच काढून टाकू, असा आम्ही त्यांना इशारा दिला आहे. आता त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलंय काय, ते पुन्हा एकदा तेच सांगतील काय सांगितलंय त्यांनी.
सर, काय ठरलं?
हो, जसं आहे तसंच चालू राहील आधार कार्डवर.
जसं आहे तसं म्हणजे
जे साहेब बोलले आधार कार्डवर जाणार आहे.
नाही, तुम्ही सांगा काय ते.
हो हो, मी सांगत आहे आधार कार्डवर, आधार कार्ड दाखवायचे.
जुन्नर तालुक्यातील
जुन्नरचं ते जुन्नर तालुक्याचं पण ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे.
हो, प्रश्नच नाही.
हां, फक्त जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांसाठी तो टोल फ्री राहणार.
जुन्नर तालुक्यातील ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला फ्री. किती दिवसांसाठी?
नाही, जे पूर्वीसारखं चालू आहे ते पूर्वीसारखं.
कायमस्वरूपी.
हो.
ऐकलं का सगळ्यांनी?
तुम्ही इथे स्थानिक कर्मचारी आहात, तुम्ही तुम्ही जास्त टोलवर लक्षात घ्या.
हो, आधार कार्ड बघूनच.
आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही कधीच त्याच्यामध्ये हे केलेलं नाही. तुम्ही सांगा, तुम्ही आता तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं रहिवासी,
सर, तशा तुम्ही यांना सूचना द्या.
हो,
तशा सूचना द्या यांना.
तर काय होते माहिती का, गाडी इथून गेली ना ते लगेच नाही पाठ, गाडी पोचली ना घाटावर का मग प- हे, टोल कट
काय सूचना दिल्यात
तसं पण नका करू, तसं पण नका करू, कारण की आता आता डेबिट जे झालं त्यांचं त्यांचं पण परत दिले, तसं पण नका करू.
करतात आणि मग बोललं का मग परत भांडणावर येतात.
तुम्ही मीटिंग लावा यांची, यांच्या शिफ्ट बदलतात ना, तर तुम्ही मीटिंग लावा
हो हो, हां हां,
सर तुम्ही कर्मचाऱ्यांना
त्यांची, सगळ्या लोकांना सांग.
सर तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सूचना दिल्या? आज दिनांक एक जून पासून
तेच आधार कार्ड जे जुन्नर तालुक्यात एक जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्डवर काढून जाऊ द्यायचं, फक्त जुन्नर तालुका.
म्हणजे जुन्नर तालुक्यातली कुठलीही व्यक्ती,
कमर्शियल पण बरं, कमर्शियल गाडी पण आली त्याच्यामध्ये, प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये, कार पण आली त्याच्यामध्ये.
प्रवासी पण.
सर, जुन्नर तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ज्याचं आधार कार्ड आहे त्याला टोल नाही,
हो, त्या त्याला टोल नाही.
तशी सूचना तुम्ही दिलेल्या आहेत.
हो हो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.